अखेर ब्राह्मण समाजाच्या लढ्याला यश आलंय. भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ मंजूर झालेले आहेत. पन्नास कोटी रुपयांची तरतूद. मुंबई इथे झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ब्राह्मण समाजाच्या गेल्या अनेक वर्षांपासूनच्या भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ व्हावं ही मागणी केली जात होती. आज राज्य सरकारने तातडीने ही मागणी मंजूर करत ब्राह्मण समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलाय.
ग्रामीण भागातल्या ब्राह्मण समाजाला नोकरी नाही, रोजगार नाही, व्यवसायाला लोन मिळत नाही आणि त्यांच्यासाठी महामंडळ झालं पाहिजे. आणि तात्काळ या सगळ्या समाज बांधवांनी माझ्यासकट पोटतिडकीनं मागणी केली असता देवेंद्रजी फडणवीस यांनी घोषणा केली, शब्द दिला आम्हाला की येणाऱ्या कॅबिनेटला मी विषय घेतो आणि येणाऱ्या कॅबिनेटला म्हणजे आजच्या कॅबिनेटला भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ त्यांनी जाहीर केलं.
आज ब्राह्मण समाजाचा जो सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न होता, अनेक दशकांपासून ब्राह्मण समाजासाठी एक स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ असावं ही सर्वांचीच जिव्हाळ्याची भावना होती. आणि आज एक आनंदाचा दिवस आमच्यासाठी आहे की आज महाराष्ट्र सरकारने आजच्या कॅबिनेटच्या निर्णयामध्ये भगवान परशुराम आर्थिक विकास मंडळाची स्थापना केली आणि पन्नास कोटी रुपयाचा निधी आज सुरुवातीचा मिळालेला आहे.